हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. कालच्या व्हिडिओमध्ये आपण भाग्य दिले तू मला ह्या कथेचा तिसरा भाग ऐकला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाग्य दिले तू मला भाग चौथा. मागील भागात काय झाले ते थोडंसं पाहूयात. रॉकीने केबिनचा दरवाजा लोटला तसा शौर्य आतमध्ये शिरला. रॉकीही त्याच्या मागेच आत आला. पण समोर चेअरवर पाठमोऱ्या बसलेल्या व्यक्तीला पाहून मात्र त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. रॉकीनेही मनातच नाराजी व्यक्त केली. शौर्य जाऊन त्याच्या चेअरवर बसला तसे त्याला पाहून त्या व्यक्तीचे डोळे आनंदाने चमकले. आता पुढे. हे शौर्य, किती उशीर, किती वेळ झाला तुझी वाट पाहते मी, ती एकदम लढीवाळपणे म्हणाली आणि चेअरवरून उठून शौर्यजवळ गेली. ती त्याला मिठी मारायला खाली वाकणार तेवढ्यात त्याने तिच्यासमोर एक हात केला. तशी ती परत मागे झाली. तू इथे काय करतेस? तो तिला फुल इग्नोर करून लॅपटॉप ओपन करत म्हणाला. तिला त्याचं असं इग्नोर करणं अजिबात आवडलं नाही. तिने समोर पाहिलं तर रॉकी गालात हसत होता. ते पाहून तिला खूप जास्त अपमानित वाटलं आणि रागही आला, जो तिने आतल्या आत गिळून टाकला आणि जाऊन परत तिच्या जागेवर बसली. तुला भेटायला आले, तू तर मला विसरूनच गेलास, ती दुखऱ्या आवाजात आणि डोळ्यात पाणी आणून म्हणाली. विसरायला आधी आठवण पण यावी लागते आणि माझ्याकडे तेवढा वेळ नाही, तो त्याची लॅपटॉपवरची नजर न हटवता म्हणाला. त्याचं असं बोलणं आणि इग्नोर करणं तिच्या मनाला लागत होतं. हो, बरोबर आहे ना, तू का आठवण काढशील माझी आता आणि का वेळ देशील मला? सगळा वेळ तर आता तुझ्या त्या मूर्ख आणि फालतू नंदिनीसाठी असेल ना, ती रागात म्हणाली आणि त्याचे लॅपटॉपवर चालणारे बोटं जागीच थांबले. त्याने हाताची मूठ घट्ट केली. तोंड सांभाळून बोल नताशा, तू जिच्याबद्दल बोलते आहेस ना ती शौर्य सूर्यवंशीची बायको आहे, कोणी ऐरी गैरी नाही आहे, तो तिच्यावर नजर रोखत आणि जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाला. रागात त्याच्या डोळ्यात रक्त उतरलं होतं. त्याचा तो पवित्रा पाहून एक क्षण नताशासुद्धा दचकली. रॉकीने मनातच नताशासाठी देवाकडे प्रार्थना केली.
कारण त्याचा बॉस काय आता तिला सोडत नव्हता. आणि त्याच तुझ्या सो कॉल्ड बायकोने कितीतरी लोकांसमोर तुझ्या दी शौर्य सूर्यवंशीच्या कानाखाली मारली होती, विसरलास का? एवढं होऊनही नताशा परत हिंमत करून म्हणाली. आणि आता तिचं बोलणं ऐकून शौर्यने रागात तिच्याकडे पाहिलं. आत्ता उठून नताशाचा गळा पकडावा अशी त्याची प्रचंड इच्छा होऊ लागली. तो खूप प्रयत्नाने त्याचा राग कंट्रोल करत होता आणि त्याचमुळे त्याच्या हातावरच्या हिरव्यागार शिरा फुगल्या होत्या. कपाळावरची शिरसुद्धा ताडताड उडत होती. त्याला तसे पाहून रॉकी पटकन पुढे आला. त्यालासुद्धा नताशाचं बोलणं आवडलं नव्हतं. बॉस प्लीज शांत व्हा. मॅडम प्लीज तुम्ही या आता. रॉकी शौर्यचा राग पाहून आता नताशाला म्हणाला. नताशाने एक रागीट नजर रॉकीवर टाकली आणि चेअरवरून उठली. शौर्य, ती मुलगी कधीच तुझ्या लायक नव्हती. माहीत नाही तिचा एवढा तिरस्कार असूनसुद्धा तू तिच्याशी लग्न का केलंस? पण मी मात्र तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाशीच लग्न करणार नाही. माझं आजही तुझ्यावर तेवढंच प्रेम आहे जसं आधी होतं आणि मी तुझी शेवटपर्यंत वाट पाहील. नताशा दरवाजाजवळ जाऊन म्हणाली आणि तशीच बाहेर निघून गेली. नताशा जाताच शौर्यने रागात टेबलवर हात मारला आणि टेबलवर होत्या नव्हत्या तेवढ्या सर्व फाईल्स खाली फेकून दिल्या. नताशाचे शब्द त्याच्या कानात जणू उकळत्या तेलासारखे भासत होते आणि मग नंदिनीसोबतचा तो प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर जसाच्या तसा येत होता. तसे त्याने आता डोळे घट्ट मिटून घेतले, जणू आत्ताही नंदिनीची ती चपराक त्याच्या गालावर पडली असावी. त्याने डोळे उघडले तेव्हा त्याचे डोळे आता लालभडक झाले होते. त्याच्या आतमध्ये जसा ज्वालामुखी उठला होता. एक क्षण तर रॉकीसुद्धा त्याची अवस्था पाहून हादरला आणि तो पटकन पुढे झाला. बॉस प्लीज शांत व्हा ना. त्याची ती अवस्था पाहून रॉकी म्हणाला. रॉकी, मला एकटं सोड. जोपर्यंत मी बोलत नाही कुणालाही आत पाठवू नकोस. शौर्य रॉकीवर नजर रोखत म्हणाला आणि चेअरवरून उठून गेला. समोर काचेची मोठी भिंत होती, जिथून खाली मुंबई शहर स्पष्ट दिसत होतं आणि माणसं ती तर किड्या मुंग्यांसारखी दिसत होती. शौर्यने खिशातून लायटर काढलं आणि ओठात पकडलेली सिगारेट पेटवली. तो कशवर कश घेत होता. त्याच्यासमोर हवेत धुरांचे वलय तयार होत होते. रॉकीने त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहिलं आणि एक सुस्कारा सोडला. तो तसाच केबिनच्या बाहेर निघून गेला, कारण त्याला चांगलंच माहीत होतं आता त्याच्या बॉसला एकांताची खूप जास्त गरज आहे.
त्याचवेळी इकडे नंदिनी सूर्यवंशी विला पाहत होती. विला कसला पांढरा शुभ्र राजमहालच होता जणू तो. कितीतरी खोल्यांनी वेढलेला. तिला तर सगळं भूलभुलैया वाटत होतं. नशीब एक नोकराणी होती सोबत, नाहीतर एवढ्या मोठ्या विलामध्ये नक्कीच ती हरवली असती. ती आता सर्वात वर असणाऱ्या ओपन टेरेसवर आली होती. कितीतरी एकरमध्ये तो विला बनवलेला होता. शहरापासून थोडा दूर होता, त्यामुळे शांत आणि निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटत होतं. विलाच्या चारही बाजूला हिरवीगार झाडं होती, त्यामुळे मनाला एक सुकून मिळत होता. ती समोरचा तो नयनरम्य देखावा पाहत होती. तेवढ्यात तिच्या हातात असलेला मोबाईल वाजला. स्क्रीनवरचं नाव पाहून तिच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या आणि चेहऱ्यावर रागसुद्धा जमा झाला. जड मनाने तिने कॉल कट केला. नाही म्हणायला तिचे डोळे पाणावलेच होते. तिने कसेबसे स्वतःला सावरले. पाणावलेले डोळेही अलगद पुसले. स्वतःला सावरत तिने एक आवंडा गिळला आणि गीताकडे पाहिलं. गीताताई, चला जाऊयात का खाली आता? ती सोबत असलेल्या नोकराणीला म्हणाली. होय जी, चला आता, ऊन बी डोक्यावर यायला लागलंय, गीता म्हणाली आणि मग दोघी परत खाली निघून गेल्या. इकडे ऑफिसमध्ये तो त्याच्या चेअरवर डोळे बंद करून बसला होता. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. कम इन, त्याचा तोच मॅग्नेटिक आवाज आला. यावेळी आवाजाला धार होती. तसा रॉकी आत आला. आत येताच त्याने सभोवताली एक नजर टाकली आणि निश्वास सोडला. कारण रूम पूर्ण काचांनी भरली होती. सर्व वस्तू अस्ताव्यस्त पडल्या होत्या. म्हणजे त्याने तो बाहेर गेल्यानंतर त्याचा सर्व राग वस्तूंवर काढला होता. रॉकीने शौर्यकडे पाहिलं तर तो अजूनही चेअरवर मागे रेलून आणि डोळे बंद करून बसला होता. चेहरा निर्विकार होता. बॉस, रॉकीने थोडं अडखळत आवाज दिला. तसे त्याने डोळे उघडले. त्याचे ते लाल भडक पडलेले डोळे पाहून एक क्षण तर रॉकीसुद्धा हादरला. बॉस, तुम्ही ठीक आहात ना? रॉकी काळजीने पण भीत भीत म्हणाला. कारण रूममध्ये एवढ्या काचा फुटल्या होत्या, त्यातली एखादी त्याला लागली तर नसेल ना असं त्याला वाटलं. कामाचं बोल, तो रॉकीचं बोलणं सरळ इग्नोर करत त्याच्या करारी आवाजात म्हणाला आणि रॉकी समजून गेला, बॉसला ह्या विषयावर काहीच बोलायचं नाही.
बॉस, तुम्ही बोलला होतात ना बॉडीगार्डला बोलवून आण. तुम्हाला त्यांच्याशी पर्सनली बोलायचं होतं. आले आहेत ते, रॉकी आठवण करून देत म्हणाला. ठीक आहे, बोलाव त्यांना, तो तोंडावरून एक हात फिरवत रॉकीला म्हणाला. तसा रॉकीने कॉल केला. पुढच्या काही वेळात केबिनबाहेर असलेले 4-5 बॉडीगार्ड आत आले. सगळे 100 किलोच्या आसपास होते आणि शरीराने एकदम तगडे. एक हात पडला तरी समोरचा पाणीसुद्धा मागणार नाही अशी त्यांची बॉडी होती. त्यांना पाहता क्षणी शौर्य त्यांच्यावर इम्प्रेस झाला होता. हॅलो बॉस, त्यातला मेन बॉडीगार्ड अदबीने म्हणाला. बॉस, हा माणिक, ड्रायव्हर कम बॉडीगार्ड आणि हे याचे साथीदार, रॉकी सर्वांची ओळख करून देत म्हणाला. तसे बाकी चौघांनीही अदबीने शौर्यला ग्रीट केलं. शौर्य मात्र पाचही जणांना एकटक पाहत होता, त्यांचं निरीक्षण करत होता. चेहरा मात्र निर्विकारच होता. तुम्हाला सगळ्यांना तुमचं काम नीट समजलं आहे ना? शौर्यने त्याची धारदार नजर त्या पाचही जणांवर रोखत विचारलं. येस बॉस, रॉकीभाईने आम्हाला सगळं समजावून सांगितलं आहे. मी कायम त्यांच्यासोबत असेन आणि हे चार जणही माझ्या विश्वासातले आहेत. एक वेळ स्वतःचा जीव देऊ पण त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही, माणिक एकदम ठामपणे आणि आत्मविश्वासाने म्हणाला. शौर्य त्याच्या डोळ्यात असलेला अंगार पाहून इम्प्रेस झाला. ओके, उद्यापासून तुमचं काम सुरू. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, शौर्य सूर्यवंशीचा विश्वास तोडण्याची खूप भयंकर शिक्षा असते, हे नेहमी लक्षात ठेवा, शौर्य त्यांच्यावर नजर रोखत म्हणाला. आम्ही पण शब्दाचे खूप पक्के आहोत बॉस. जान जाए पण वचन ना जाए, रूल आहे आमचा. तुम्ही निश्चिंत राहा, माणिक आत्मविश्वासाने म्हणाला. तशी शौर्यने मान हलवली. ठीक आहे, या तुम्ही आता, शौर्य म्हणाला. तसा सगळ्यांनी अदबीने माना हलवल्या आणि केबिनचा दरवाजा उघडून सगळेच बाहेर पडले. सगळे जाताच रॉकीने बोलायला सुरुवात केली. बॉस, ऑल डन ना? रॉकी परत एकदा खात्री करून घेण्यासाठी म्हणाला. हो, माणसं विश्वासू वाटतात, तरीही तुझं लक्ष असू दे सर्वांवर. मला हयगय नको आहे कुठल्याच कामात, शौर्य म्हणाला. Yes boss. Boss, ते निखिल सर तुम्हाला भेटायचं म्हणत होते. आणि इकडे निखिलचं नाव ऐकून शौर्यने एक रागीट नजर रॉकीवर टाकली. ते पाहून रॉकीने एक आवंढा गिळला. सॉरी, मी सांगतो त्यांना नाही म्हणून, रॉकी त्याच्या चेहऱ्यावरचे ते थंड भाव ओळखून म्हणाला.
बेटर, ये तू आता. शौर्य म्हणाला तसा रॉकी बाहेर निघून गेला. इकडे नंदिनी तिच्या रूममध्ये बसली होती. तेवढ्यात तिच्या कानावर आवाज पडला. येऊ का आत? दरवाजातून आवाज आला तशी बेडवर पुस्तक घेऊन बसलेली नंदिनी पटकन उठली. मॉम या ना प्लीज, विचारताय काय? नंदिनी थोडी हसून आणि गोंधळून म्हणाली. मॉमला अचानक पाहून गडबडली होती ती. तशा मॉम हसतच आत आल्या. डिस्टर्ब केलं का मी तुम्हाला? मॉम तिच्या हातातलं पुस्तक पाहून म्हणाल्या. नाही, हे असंच जरा बोर होत होतं ना म्हणून, ती हसून म्हणाली. तशा दोघीही बेडवर जाऊन बसल्या. अहो मग शौर्यला कॉल करायचात ना, ते म्हणाले होते ना सकाळी बोर झालं की कॉल कर म्हणून. नाहीतर घरीच बोलवून घ्यायचं, सांगायचं आठवण येते म्हणून. मॉम जराशा हसत आणि तिला चिडवत म्हणाल्या. पण त्यांचं बोलणं ऐकून नंदिनी एकदमच गडबडली. तिला एकदम अवघडून आले. नाही केला म्हणजे काम असेल ना त्यांना, 4 दिवसातून ऑफिसला गेलेत ते. नंदिनी उगाच त्याची बाजू घेत म्हणाली. पण मनात तर माझं काय अडलंय त्याच्या वाचून असं काहीतरी चालू होतं. हो, आत्तापासूनच घ्या त्यांची बाजू, अशाने ते आणखी स्वतःला कामात गुंतवून घेतील. आधीच कमी बिझी असतात का? थोडा हट्टही करत जा नंदिनी, हक्क आहे तो तुमचा, समजलं? मॉम तिला प्रेमाने म्हणाल्या. तशी तिने होकारार्थी मान हलवली. हो मॉम, तीही जबरदस्ती हसत म्हणाली. बरं, सकाळी शौर्य बोलत होते तुमचं कॉलेज चालू होईल म्हणून, शेवटचे 2 मंथ राहिलेत ना? मॉम तिच्याकडे पाहत म्हणाल्या आणि त्यांचं बोलणं ऐकून ती एकदम चकित झाली. तो स्वतःहून मॉमला तिच्या कॉलेजविषयी म्हणाला का? तिच्या मनात परत एकदा विचार आला. हो म्हणजे उद्या जावं लागेल, चालेल ना तुम्हाला? ती थोडी दबकतच म्हणाली. तशा मॉम हलकं गालात हसल्या. अहो विचारताय काय, नक्कीच चालेल आम्हाला. कॉलेज अभ्यास महत्त्वाचा. मी तर सकाळीच म्हणत होते शौर्यला, थोडे दिवस बाहेर फिरून या, एकमेकांसोबत वेळ घालवा, एकमेकांना जाणून घ्या. पण ते ऐकतात होय? म्हणाले तुमचे एक्झाम जवळ आलेत आणि त्यांनाही ऑफिसचं काम आहे. मग मीही विचार सोडला. मॉम थोड्याशा निराश होत म्हणाल्या. हो, तरीच म्हणलं हा खडूस माझा एवढा विचार कसा करतोय. माझ्यासोबत फिरायला जावं लागू नये म्हणून सगळी नाटकं, बाकी काही नाही. पण मी तरी कुठे मरायला लागले याच्यासोबत फिरायला जाण्यासाठी. हं, नंदिनीने मनातच शौर्यबाबूंचा उद्धार केला.
ती तिच्या विचारात आणि शौर्यला शिव्या देण्यात एवढी गुंतली होती की मॉम काहीतरी बोलत आहे ह्याकडे तिचं लक्षच नव्हतं. मॉमने तिच्याकडे पाहिलं तर विचारात हरवलेली दिसली त्यांना ती. नंदिनी, अहो कुठे हरवलात? आम्ही काहीतरी बोलत होतो, मॉम तिचा खांदा हलवत म्हणाल्या. तशी ती तिच्या विचारातून गडबडून भानावर आली. हा ते मी म्हणजे आम्ही जाऊ नंतर बाहेर, आता कॉलेज महत्त्वाचं आहे ना, नंदिनी कसं नुसं हसत म्हणाली. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं, मॉम हसून म्हणाल्या. थोडा वेळ मग नंदिनीसोबत गप्पा मारत बसल्या आणि निघून गेल्या. त्या गेल्या तसा आता नंदिनीला जास्तच कंटाळा आला. एवढं मोठं घर होतं, एवढी माणसं होती, फॅमिली खूप मोठी होती त्यांची, पण बोलायला मात्र कुणीच नव्हतं. आता तिला तिच्या आईबाबांची खूप आठवण येऊ लागली आणि तिच्याही नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. पण तिने मात्र ते लगेच पुसले, कारण तिला आता त्यांची ती आठवणसुद्धा नकोशी होती. कारण ती आठवण आली की त्रास मात्र तिलाच होत होता. नाही नंदू, तू का त्यांच्या आठवणीत रडत आहेस? ते अजिबात डिझर्व करत नाहीत ते. त्यांना तर साधी तुझी आठवणसुद्धा येत नसेल. विसरून गेले असतील ते तुला. तुझं लग्न ह्या सडूसोबत लावून मोकळे झाले ते. एकदाही तुझ्या मनाचा विचार केला नाही, तुला काय हवंय तेही जाणून घेतलं नाही. मग कशाला रडायचं त्यांच्यासाठी? अजिबात नाही. ती स्वतःला जणू बजावत होती आणि खंबीर ठेवण्याचा प्रयत्न करत होती. तिने पायथ्याशी असलेलं ब्लँकेट अंगावर घेतलं आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागली. पण आज झोप मात्र कोसो दूर होती. डोळ्यातले अश्रू ओघळत उशीमध्ये विरून जात होते. तिचं मन अस्वस्थ झालं होतं. कितीतरी वेळ ती तशीच तळमळत बेडवर पडून होती. तिने तसेच डोळे मिटून घेतले आणि त्यातच तिला झोप लागून गेली. इकडे ऑफिसमध्ये तो लॅपटॉपच्या स्क्रीनकडे एकटक पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव कोणालाही न समजण्यासारखे होते. आत्ता थोड्या वेळापूर्वी तिला रडताना पाहून त्याच्याही हृदयात कळ उठली होती. त्याच्याही नकळत त्याच्या काळजात कालवाकालव झाली होती. पण दुसऱ्या क्षणी त्याने त्याचा चेहरा निर्विकार केला होता.
त्याने परत एकदा एक नजर तिच्याकडे पाहिलं. शांत झोपलेली होती. त्यानेही मग लॅपटॉपवर चालू असलेला CCTV बंद केला आणि एक दीर्घ श्वास घेतला. त्याचं आयुष्य काहीच दिवसात पूर्णपणे बदलून गेलं होतं आणि हे त्यालाही समजलं नव्हतं. जिचा तो सर्वात जास्त तिरस्कार करत होता, जी त्याला डोळ्यासमोरसुद्धा सहन होत नव्हती, तिलाच स्वतःच्या आयुष्यात सामील करून घेतलं होतं त्याने. आता तर धड त्याला तिच्यावर रागही काढता येत नव्हता आणि प्रेम ते थोडं अशक्यच होतं. त्याने टेबलवर असलेला वाईनचा ग्लास उचलला आणि तोंडाला लावला. त्याच्या डोक्यात सध्या काय सुरू होतं हे फक्त त्यालाच माहीत होतं. कितीतरी वेळ तो तसाच ड्रिंक करत बसला होता. झालेल्या गोष्टीची उजळणी करत होता. काय घडून गेलं आणि आता पुढे काय घडणार आहे ह्याच गोष्टींचं विचारचक्र त्याच्या डोक्यात फिरत होतं. बरीच रात्र झाली होती. आता झोपण्याची ही वेळ आली होती. तसा परत एकदा नंदिनीच्या पोटात भीतीने गोळा आला. कारण दिवसभर तो रूममध्ये नसला तरी आज आणि इथून पुढची प्रत्येक रात्र तो आपल्यासोबत एकाच रूममध्ये असणार आहे. त्याने आपल्यासोबत काही केलं तर? विचार करूनच तिला घाम फुटला. हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तो उशिरा येणार होता. त्याचे पप्पाही अजून आले नव्हते. बाकी कुणाशी तर तिची किती दिवस झाले ओळखही झाली नव्हती. डिनर पण तिने आणि मॉमनेच केला होता. मॉमसोबत होती तोपर्यंत तिला काहीच वाटलं नव्हतं, पण आता रूममध्ये येताच तिला एक प्रकारचं दडपण आलं होतं. नंदू यार, कुठे फसलीस ग तू? आता ह्या खडूससोबत एकाच रूममध्ये कसं राहायचं? ती स्वतःशीच विचार करत नखं कुरतडत इकडून तिकडे फेऱ्या मारत होती, पण समजत मात्र काहीच नव्हतं. तिची भिरभिरती आणि थोडीशी घाबरलेली नजर पूर्ण रूममध्ये फिरत होती. बेडच्या वर त्याचा ब्लॅक सूट आणि ब्लॅक गॉगल घातलेला एखाद्या मॉडेललाही लाजवेल असा फोटो होता. ती तर पाहतच राहिली त्याच्याकडे आणि तिने कमरेवर हात ठेवले आणि रोखून त्याच्या नजरेत पाहिलं. काय बघतोयस असा? तुझ्यामुळेच माझ्यावर ही वेळ आली आहे.
कुठे बघतो ते पण कळत नाही. कशाला लावायचा तो काळा गॉगल, उगाच शायनिंग. ती त्याच्या फोटोकडे पाहत तोंड वाकडं करत म्हणाली आणि बेडवर जाऊन बसली. ती अजूनही त्या फोटोकडे पाहत होती. पण तो तर फक्त एक फोटो होता. उत्तर कसं देणार ना? ती तसंच डोकं खाजवत तिथे बसली. नंदू नंदू, काहीतरी विचार कर, ह्याचा काही भरवसा नाही. बेडवर शेजारी झोपायचं म्हणजे त्याने फायदा घेतला तर, काही केलं तर? आणि आपण हे असे एकदा झोपलं की आपल्याला काही समजतसुद्धा नाही. नाही नाही नाही. ती विचार करूनसुद्धा घाबरली. आता जास्तच अस्वस्थ झाली. तिची नजर अजूनही इकडे तिकडे फिरत होती. तेवढ्यात तिच्या नजरेला सोफा आला आणि तिचे डोळे चमकले. हा, मी इथे सोफ्यावर झोपते, म्हणजे त्याने काही करण्याचा प्रश्नच नाही. हो, हेच बेस्ट आहे, म्हणजे मलाही काही टेन्शन नाही, ती खुश होत म्हणाली. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडत असेल तर लाईक आणि कॉमेंट करून तसं नक्की कळवा. भेटूयात पुढील भागात. काळजी घ्या. Bye bye.